नमस्कार मंडळी आणि welcome back. Last blog आपला इथेच संपला होता आणि तिथूनच मी आपला नवीन ब्लॉग सुरू केलेला आहे आणि फायनली आपण उज्जैनमध्ये पोचलेलो आहोत. आणि आमच्यासोबत कोण आहे तर आहेत आमचे मम्मी पप्पा, म्हणजेच माझे सासू सासरे. कोणत्याही देवस्थानी किंवा ट्रीपला जाताना आपली फॅमिली आपल्यासोबत असेल तर आपल्याला अजून छान एन्जॉय करता येतं आणि काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात त्यासुद्धा कळतात. सो काही कारणास्तव माझ्या जावेला आणि दिराला पॉसिबल झालं नाही, पण नेक्स्ट टाईम आम्ही कोणतीही ट्रिप करू तेव्हा ते आमच्यासोबत नक्कीच असतील. जर तुम्ही उज्जैनला येताय तर तुम्हाला मिनिमम 2 दिवस आणि मॅक्झिमम 3 दिवस तर लागतीलच. सो तुम्ही कधीही प्लॅन कराल तेव्हा वेळात वेळ काढून करा. जर तुम्ही एकच दिवसाचा प्लॅन केला तर तुम्हाला एका दिवसात मॅक्झिमम 2 किंवा 3च मंदिरं म्हणजे दर्शन करता येईल. सो मी तुम्हाला सगळं डिटेल पण एका ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. सो सगळ्यात आधी आपण जाऊया मंगलनाथ मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि उज्जैन अशी सिटी आहे की तिथे तुम्हाला म्हणजे तुम्ही काउंटसुद्धा करू शकत नाही, त्याच्यापेक्षा जास्त मंदिर आहेत. सो म्हणून मी तुम्हाला सांगते की उज्जैनला तुम्ही कधीही येणार असाल तर वेळात वेळ काढूनच या. सगळ्यात आम्ही जाणार आहोत मंगलनाथ मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि त्यानंतर आम्ही कुठे जाणार आहोत हे सुद्धा तुम्हाला कळेलच. तर चला आपण जाऊया सगळ्यात आधी मंगलनाथ मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये खूप जण दर्शनासाठी येतात आणि इथे खूप साऱ्या तुमची शांती होते. त्यानंतर खूप म्हणजे खूप साऱ्या गोष्टी या मंदिरामध्ये होत असतात. सो आम्ही फक्त दर्शनासाठी या मंदिरामध्ये आलेलो आहोत. या मंदिरामध्ये तुम्हाला अशी खूप जास्त गर्दी नाही मिळणार, एक लिमिटेडच गर्दी असते. बाहेर असे सगळे स्टॉल लावलेले आहेत, तिथून तुम्ही जर तुम्हाला नारळ फुलं वगैरे जे काय घ्यायचे ते घेऊ शकता. आणि तिथे पण कॉस्ट एकदम बजेटमध्ये, असं काही कॉस्टली एकदम नाही आहे. तर हे आहे मंगलनाथ मंदिर आणि इथे खूप लांबून लांबूनसुद्धा लोकं येतात आणि इथे जास्त गर्दीसुद्धा नाही आहे. इथे तुम्हाला बाहेर खूप सारे असे लोकं मिळतील की ही पूजा करा, ती पूजा करा, असे चार्जेस तसे चार्जेस. जर तुम्हाला इथे कुठली शांती करायची असेल तर ह्या सगळ्या शांती ज्या आहेत त्या या मंदिरामध्ये होतात असं म्हटलं जातं आणि होतातच. तुम्ही इथे बघू शकता की किती लोकं एका टायमाला त्यांची जी काही शांती आहे किंवा जी काही पूजा आहे ते करतात. सो तुम्हाला पण तिथे जर पूजा करायची असेल तर 1-2 किंवा जास्त ब्राह्मणांना विचारा आणि ती कॉस्ट काढा आणि मगच एखाद्या ब्राह्मणाकडे तुम्हाला जर कोणती पूजा करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. सो फायनली आम्ही मंदिराच्या दिशेने चाललो होतो आणि पहिल्यांदाच आम्ही या मंदिरामध्ये आलो होतो. आणि ह्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप छान आहे. आणि ही काही अशी मंदिरं आहेत ही थोडी उज्जैनच्या बाहेर आहेत, म्हणजे काही किलोमीटर लांब आहेत. सो आम्ही एक रिक्षा केली होती आणि 500 रुपये त्याचं रेंट होतं आणि त्या 500 रुपयामध्ये त्यांनी आम्हाला 5 ते 6 ठिकाणं दाखवलेली आहेत. तिथे तुम्हाला किती वेळ थांबायचं असेल तरीसुद्धा तुम्ही थांबू शकता, म्हणजे मॅक्झिमम 2 तास.
सो ह्या मंदिरामध्ये आम्ही गाभाऱ्यातून डायरेक्ट दर्शन घेतलं आणि ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आणि आम्ही चाललो होतो पूजेसाठी, पूजेचं साहित्य घेतलं होतं. अशा काही मंदिरांमध्ये आपण कधीतरी जातो, त्याच्यामुळे जे काही पूजेचं साहित्य आहे ते आम्ही सगळं घेतलं होतं. आणि ह्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप सुंदर आहे आणि त्या परिसरात पण मी काही रील्स शूट केल्या, त्या मी माझ्या इन्स्टावरती टाकलेल्या आहेत. तुम्ही बघितल्या नसतील तर नक्कीच बघा. आणि आपण कोणत्याही मंदिरामध्ये जातो ना, तर स्पेशली तुम्हाला जर जमलं तर नक्कीच साडी वेअर करा, कारण आपली संस्कृती आणि थोडीफार तरी आपण ती जपलीच पाहिजे. कारण नॉर्मली आपण ड्रेस, जीन्स, वन पीस वगैरे सगळं घालतोच आणि साडी आजकाल इतकं घालणं होत नाही. पण मंदिरात जाल तेव्हा नक्कीच साडी वेअर करा, तुम्हाला जर जमलं तर. मी असं तुम्हाला नक्कीच सांगेल. सो ह्या मंदिरामध्ये स्पेशली खूप लांबून लांबून लोकं येतात. मंगळ दोष ज्यांचे म्हणजे घालवायचे आहेत किंवा त्या मंगळ दोषामुळे काही प्रॉब्लेम्स होत असतील तर त्याच्या पण खूप मोठ्या मोठ्या इथं केल्या जातात आणि खूप साऱ्या शांतीसुद्धा केले जातात.
मोठ्या मोठ्या पूजा.
एका टायमाला खूप लोकं इथे शांती करत असतात. तर हे मंगलनाथांचं गाभाऱ्यातून दर्शन आहे. आपण सुद्धा पूजेला तिथे जाणार आहोत आणि तुम्हालासुद्धा मंगलनाथांचं दर्शन मी घडवून आणणार आहे. फोन तिथे अजिबातच अलाउड नव्हता, तरी पण मला जेवढं जमेल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही लाईन बघू शकता, तिथे खूप सारी लाईन होती आणि लाईनमधून तुम्हाला गाभाऱ्यात कुठल्याच मंदिरात आजकाल दर्शन मिळत नाही. इथे आजूबाजूला सुंदर अशी सजावट केली होती आणि हे आहे मंगलनाथांचं गाभाऱ्यातून डायरेक्ट दर्शन आणि मी ते तुम्हाला घडवून आणले. तुम्ही सुद्धा नक्की नमस्कार करा. आम्ही तिथे थोड्या वेळासाठी पूजा केली आणि गाभाऱ्यातून दर्शन मिळणं म्हणजे एक नशिबाचाच भाग आहे किंवा लक फॅक्टर आहे. सो लकीली आम्हाला गाभाऱ्यातून हे दर्शन मिळालं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. थोड्या वेळानंतर आम्ही तिथे म्हणजे थोडा टाईम स्पेंड केला. तुम्हीसुद्धा कोणत्याही मंदिरामध्ये गेलात तर जमलं तर ॲटलिस्ट 5 ते 10 मिनटासाठी त्या मंदिरामध्ये नक्कीच बसा. सो आपल्या ट्रिपमधलं पहिलं जे मंदिर होतं ते होतं मंगलनाथांचं मंदिर आणि तिथे आपलं छान दर्शन झालं होतं. त्यानंतर आम्ही तिथून निघालो होतो जिथे श्रीकृष्णाने आपल्या ज्या काही 64 कला ज्या अवगत केल्या होत्या, म्हणजे शिकल्या होत्या अशा ठिकाणी. पण तिथे आम्हाला थांबायला जास्त टाईम नाही मिळाला, कारण आम्हाला पुढचे सगळे मंदिरंसुद्धा करायचे होते आणि आम्हाला ऑलरेडी खूप लेट झालं होतं. सो आम्ही नेक्स्ट जे कोणतं मंदिर आहे ते कुठलं आहे आणि तिथे कसं दर्शन झालं, मला तिथे किती तास थांबायला लागलं हे सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि ते खूप महत्त्वाचं मंदिर आहे. सो नक्की आमच्यासोबत कनेक्टेड राहा आणि सगळे डिटेल जी काय उज्जैनला जाण्यासाठी तुम्हाला किती खर्च येऊ शकतो किंवा तुम्ही कसा प्लॅन करायचा हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, किंवा कोणतं हॉटेल बुक करायचं, कुठे जेवायचं हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay connected. पुढचा ब्लॉग आपला बघायला बिलकुल विसरू नका आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.